तर आलेले आहेत आजच्या दिवशीचे ओपनिंग वोटिंग ट्रेंड्स. या वोटिंग ट्रेंड्सनुसार कोण आहे पुढे आणि कोण आहे पाठी हे जाणून घेऊया. गेल्या 2 आठवड्यात 4 इव्हिक्शन बिग बॉसच्या घरातून झालेले आहेत, त्यामुळे सगळ्यांना हा प्रश्न पडला की या आठवड्यात नक्की कोण घराच्या बाहेर जाणार आणि वोटिंगमध्ये कोण पुढं आहे. तर 9 लोक नॉमिनेट आहे मित्रांनो आणि 9व्या नंबरवरती आहे प्राजक्ता शुक्रे. निंबोनीच्या झाडामागेला वोट भेटत नाही आहेत आणि ते नंबर 9वरती आहे. नंबर 8वरती थोडंसं शॉकिंग नाव आहे. मला असं वाटलं होतं की रुचिता वगैरे नंबर 8वरती असू शकते, पण सध्या 8वरती आहे दीपाली सय्यद. दीपाली सय्यदला लोक पसंत करत नाहीत आणि त्या नंबर 8वरती आहेत. नंबर 7वरती आलेला आहे प्रभू शेळके. मला विश्वासच बसत नाही आहे, म्हणजे रुचितापेक्षा प्रभूला कसे काय कमी वोट असू शकतात, पण हीच रिॲलिटी आहे मित्रांनो. नंबर 7वरती प्रभू शेळके आलेला आहे. नंबर 6वरती आलेली आहे रुचिता जामदार. आता रुचिता जामदार तर असं झालं आहे की ते असं कॅरेक्टर बनलं आहे की तिला तुम्ही निग्लेक्टच करू शकत नाही. भले तुम्ही तिला हेट करा, पण तिला तुम्ही निग्लेक्ट करू शकत नाही, म्हणून तिला वोटिंग होत आहे. नंबर 5वरती आलेलं आहे तर सचिन कुमावत. सचिन कुमावत यांना भरपूर प्रेम मिळतं आहे. खरं तर त्यांचा गेम नाही आहे घरामध्ये, तरीसुद्धा त्यांना भरपूर प्रेम मिळतं आहे आणि ते नंबर 5वरती आहेत. नंबर 4वरती आहे तर सागर कारंडे. विश्वास नाही बसत ना, गेम नाही आहे तरी पण नंबर 4वरती. पण हे ओपनिंग वोटिंग ट्रेंड आहेत, यामधली बरीच नावं नंतर खालीसुद्धा जाऊ शकतात. त्यानंतर नंबर 3वरती आहे अनुश्री माने. अनुश्री मानेला सपोर्ट भेटतोय, तिचा गेम लोकांना आवडतोय आणि नंबर 3वरती आहे. नंबर 2वरती आहे राकेश बापट. राकेश बापटला भयंकर असा सपोर्ट आहे मित्रांनो, फुल चर्चा त्याचीच रंगली आणि त्याला भरपूर वोट होत आहेत आणि तो नंबर 2वरती आहे. आणि नंबर 1वरती परत एकदा आहे रोशन भजनकर. आता मला हे समजतच नाही आहे की रोशनला एवढे लोक वोट करतात आहे, पण त्याचा गेम काय, गेम 0 आहे आणि कसे काय त्याला वोटिंग होत आहे, मी शॉकिंग आहे. आता हे ओपनिंग वोटिंग ट्रेंड आहे, यामध्ये बदल पण होऊ शकतो. मग सध्या तर ही स्थिती आहे की रोशन भजनकर हा नंबर 1 वरती आहे आणि नंबर 9 वरती आहे प्राजक्ता शुक्रे. तुम्हाला काय वाटतं या आठवड्यात कोण जाईल घरातून बाहेर? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.